उद्या साहेब.
नगरोत्थानचं.
हा, एस एन टी सीला आहे.
हा, नाही, मी आता येताना आता कलेक्टर साहेबांशी ऐक ना जरा, मी यांच्याशी बोललो गोविंदराज साहेबांशी, त्यांचं असं म्हणणं की साहेब देता येणार नाही, आता बिलो येतात टेंडर तर अबोव हा.
आता आबाऊ का नाही, बाबाची गरज नाही ना. नकाराची गोष्ट. आता आमचे स्वतःच
तर आता आम्ही असा निर्णय घेतोय, मी तुमच्या समोर सांगतो, रस्त्याच्या बाबतीत जर आता आठवड्याभरामध्ये त्यांनी म्हणजे ॲज पर करायला जर त्यांनी तयारी दर्शवली तर करायचं, नाही तर रिफंड करायचं, असा निर्णय करतो घेतो आपण पाच दिवसात.
ॲज पर
आणि दुसरा कचऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्नावर मी आताच तुम्हाला सांगतो, कारण ह्या विषयावर आम्ही कलेक्टर साहेबांनी, आम्ही खरं तर हा कलेक्टरचा विषय नाही, हा सीओ नगर परिषदेचा हा नाही हरकत नाही.
काय साहेबांना वारंवार निवेदन.
आता निवेदन आता मी आलो आहे ना, आता सगळ्यांचा पालकमंत्री आता हे आपल्या शिवसेनेचे काही केसेस तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काही नवीन सांगायला नको, कैलाशी आणि ओमराजेंना माहिती आहे चांगलं. त्यामुळे माझं असं एक तुम्हाला विनंती आहे की हा तर
बागले की पण
हे त्याच भागातले नगरसेवक आहेत शिवसेना.
एक एक विनंती आहे तुम्हाला वारंवार की तीन दिवसापासून तुम्ही बसलात, आता मी आलोय, पालकमंत्री आले तर पालकमंत्री तुमचा विश्वास ठेवा, तुमचे खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, एस पी, सी ओ सगळे येतात त्याबरोबर. तर तुम्ही आज उपोषण सोडवा. आपण ह्या कचरा प्रकल्प कसा तुमच्या म्हणजे तुम्हालाच नाही, आता हा फक्त एक तर तुमचा विषय नाही, पुणे आणि शहराचा विषय आहे. त्यामुळे त्याच्यावर मार्ग कसा काढता येईल आपण एक बैठक घेऊ. मला आता ह्या विषयावर पूर्णपणे काही माहिती नसल्या कारणाने मी तुम्हाला काही वचन देतो, पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे सांगतो, शब्द देतो, ज्या पद्धतीने तुमची मागणी आहे आणि ती मागणी जर कायद्याच्या कक्षेत बसत असेल तर आपण ती मागणी तुमची शंभर टक्के पूर्ण करू. त्यासाठी निधी वगैरेची जरी काही कमी पडेल असं काही तुम्ही काळजी करू नका, त्याची जबाबदारी माझी.
निवेदन दिल्यानंतर कलेक्टर साहेब म्हणले होते, आम्ही निवेदन दिलं. कलेक्टर साहेब म्हणले होते आम्हाला की आम्ही तुमची बैठक लावू.
अरे बाबा, कलेक्टर साहेब ना पालकमंत्री आले म्हटल्यानंतर तुला कलेक्टरची काय गरज आहे राजा?
नाही नाही, त्यांनी बैठक घेऊ म्हणले, त्यानंतर बैठक घेतली नाही.
नाही, आता मीच मीच तुम्हाला शब्द देतो ना, काही काळजी करू नका. मी सांगितल्यावर त्यांना करा करावंच लागणार आहे.
कचऱ्याच्या बाय महिन्याच्या बाबतीत कसं आहे,
त्यामुळे आपण असं करू की आता हा कचऱ्याची दुर्गंधी होणार नाही, ताबडतोब त्याच्यावर कसं म्हणजे दुर्गंधीमुळे लोकांना त्रास होणार नाही आणि लोकांना आजाराला आणि हा नाही बघ, मला मी शब्द देत नाही राजा.
सर, स्थलांतराच्या बाबतीत एक मुद्दा साहेब जागा.
मी काय म्हणालो की मला त्या विषयावर जरा बैठक घ्यावी लागेल, पण जर जागा जर शहराच्या बाहेर निश्चित केली असेल, रिझर्वेशन असेल तर आपण ते निश्चित करू, काही हरकत नाही, करू आपण. पण तोपर्यंत ह्या कचऱ्यापासून लोकांना त्रास होऊ नये याची जबाबदारी प्रशासनाने घ्यायला पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे. कारण खूप छोटी गोष्ट नाही, जर शहराच्या मध्यवर्ती भागात एवढी घाण जर होत असेल, लोकांना नाहक त्रास होत असेल आणि नगरसेवक म्हणून त्याला किती त्रास होतोय.
साहेब, शाळा आहे सर. सर, लहान मुलांची शाळा आहे सर, शंभर मीटर.
आणि हे डोंगर आहे, डोंगर कचऱ्याचे
अरे बाबा, शाळा असू द्या नाही तर लहान तर बाजूला लोक राहतात ना रे राजा.
प्रायव्हेट क्षेत्र आहे.
आता आपण
साहेब, तिथं कचऱ्याचे डोंगर आहे, डोंगर. कचरा असा नुसता पसरलेला
ठीक आहे, तर
त्यात कसं आहे, आता बाय
नाहीये.
आता मी
महिन्याची
डीपीआर नगरपालिका गेला तरी पण जवळपास एक सव्वा लाख टन कचरा तसाच शासन त्याला पैसे देत नाही. त्याला तरतूद आपल्या लेवलला करावी लागेल.
आता काय करा, तुम्ही सीओना सांगून द्या की लगेच ताबडतोब तुम्ही सीओ आहेत ना मॅडम, या जरा इकडे.
तुमचा डीपीआर कितीचा गेलेला आहे?
आता बघा, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता लगेचच्या लगेच निर्णय होणार नाही. आम्ही सगळे आपण सगळेजण एकत्रित बसून यांच्या काही प्रतिनिधींना एकत्रितपणे घेऊन आपण निर्णय याच्यावर घेऊ. जे रिझर्वेशन आहे शहराच्या बाहेर कसं नेता येईल, कारण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आणि अशी अवस्था आहे तर फोटो बघूनच मलाच कसं तरी व्हायला लागेल. तर असं होता कामा नये. आपण शहराच्या बाहेर जर रिझर्वेशन लँड आहे ना, हा, तर आपण त्याच्यावर, आणि तेही असं नाही आज नाही तर आता शहर पूर्वी झालं असतं तेव्हा शहर तेवढं नसेल, आता शहर वाढलं म्हणून तो मध्यवर्ती भाग आला आहे मध्यवर्ती. त्यामुळे उद्या आजपासून पंचवीस वर्षानंतर सुद्धा त्याची परिस्थिती तशी व्हायला नको.
आहे आमचा, आपण विकास करा, पण आमचं शहर हे धाराशिव कळंब मतदारसंघात आहे. थेट सांगतो, तुळजापूरचे आमदार यांचं सतत इथल्या शहरातल्या राजकारणात विकासाच्या कामात राजकारण करतात, याचा त्रास शहरवासियांना होतो साहेब.
तुम्ही आता आता बघा, मी मी फक्त कचऱ्यासाठी आलो, मी कचऱ्यासाठी आलो.
आपण विकासासाठी आलात म्हणून आम्ही सांगतो आवर्जून.
कचरा शहरातून बाहेर फेकण्याची जबाबदारी जशी,
हा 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 तर सगळ्याच कचरा आपण शहरातून बाहेर काढावा आमची विनंती. धन्यवाद.
अरे आपल्या गाडीत बाटली घ्या. हा चालेल.
हे आण लवकर.
अरे बा ग्लास नाही का? बाटली अरे
थोडं वरती घे ना थोडस.
अरे ते
अरे हो, थो- थोडं वरती घे रे, हात वरती. झूम होतं मला पण माहिती आहे.
मग जरा थोडस हे करा ना.
झूम होत नसतं तुम्ही घेतलं नसतं.
घे रे बाबा. तीन दिवस तीन दिवस काहीच नाही घेतलं बिचाऱ्याने. बस भाई, अभी बैठो मत. हा, अभी.